मराठा समाजाच्या सर्वेक्षणासंदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारनं जी आर काढला आणि प्रशासनाला येणाऱ्या काळामध्ये त्याचे आदेश मिळतील आणि सात दिवसामध्ये सर्वेक्षण पूर्ण करायचं आहे. परंतु या सर्वेक्षणादरम्यान जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत त्या प्रश्नामध्ये काही असे प्रश्न आहेत की ज्यावर आक्षेप घेतला जातो आहे. जसं की मराठा समाजामध्ये ज्यावेळेस कुटुंबामध्ये लोकं जातील त्यावेळेला प्रश्न विचारला जाईल, त्याच्या त्या त्यापैकीचा एक प्रश्न म्हणजे विधवा झालेल्या स्त्रिया मंगळसूत्र काय घालतात, असा एक प्रश्न आहे. त्यानंतर विधवा स्त्री कुंकू का लावते हा सुद्धा एक प्रश्न आहे. आता खरंच ह्या प्रश्नामुळं समाजाचं मागासलेपण सिद्ध होईल का हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु जे काही प्रश्न तयार केले गेले त्या प्रश्नामध्ये हे असे वादग्रस्त असे दोन प्रश्न आहेत. मराठा समाजात विधवा स्त्रिया मंगळसूत्र का घालतात हा प्रश्न आहे. त्याचबरोबर मराठा समाजामध्ये विधवा स्त्रिया कुंकू का लावतात हा सुद्धा प्रश्न आहे. आणखी काही प्रश्न आहेत. तुमच्या समाजामध्ये लग्नामध्ये हुंडा देण्याची पद्धत आहे का हा पण प्रश्न आहे. घरी कुणी राजकारणामध्ये आहे किंवा होतं होतं का असाही प्रश्न आहे. घरी fridge, washing machine, computer, laptop आहे का हाही प्रश्न असणार आहे. तुमचे घर किती मोठं आहे त्या अनेक प्रश्नापैकी हा सुद्धा एक प्रश्न आहे. तर या प्रश्नाची जे काही उत्तर येतील त्यातून मग मराठा समाज मागास आहे किंवा नाही आहे हे निष्पन्न होईल. आता ह्या प्रश्नापैकीच हा प्रश्न आहे. मराठा समाजाने थोडंसं या मुद्द्यावर सोशल मीडियामध्ये चर्चा होईल, बातम्यामध्ये चर्चा होईल आणि त्यातून वाद निर्माण होऊ शकेल. परंतु मराठा समाजाने ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की यातून वाद निर्माण होणार नाही याची खबरदारी घ्या. शासनाने तयार केलेले हे प्रश्न आहेत, वादग्रस्त आहेत, परंतु याचं समर्पक असं उत्तर आपण द्यावं आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्याच्यानंतर जर सात दिवसानंतर ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली आणि सर्वेक्षण झालं तर कदाचित शासन त्यावरती अध्यादेश काढू शकतं आणि म मुंबईला जे काही मराठा समाजाचं आंदोलन होणार आहे ते टाळू शकतं. त्यामुळं असे काही वादग्रस्त प्रश्न आहेत निश्चितपणे, परंतु त्या प्रश्नाला फार मोठं न करता त्याचे समर्पक असे उत्तर समाजाकडून जायला पाहिजेत.